नमस्कार, HealthGuru IICARE मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यानं अनेक समस्या वाढतात आणि ते म्हणजे वजन वाढणं किंवा स्थुलता, म्हणजेच इंग्रजीमध्ये Obesity. वजन का वाढतं? आपल्या जीवनशैलीत झालेल्या बदलांमुळं आपले आरोग्य ढासळतं. अयोग्य खाण्यापिण्याच्या सवयी, शारीरिक व्यायाम न करणं यामुळं शरीरात चरबी जमा होत जाते आणि त्यामुळं वजन वाढतं. तुमच्या भागात तुम्हाला पोषण कमी असलेले आणि वजन जास्त असलेले अशी दोन्ही प्रकारची माणसं दिसतील. अनेकदा पोषण कमी असलेल्या महिला कमी वजनाच्या बाळांना जन्म देतात आणि अशा मुलांना मोठं झाल्यानंतर असंसर्गिक आजार होण्याचा धोका हा जास्त असतो. वजन वाढण्याची मुख्य कारणं काय आहेत ते पाहूयात. कौटुंबिक इतिहास, पौष्टिक नसलेला आहार आणि शारीरिक हालचालींची कमतरता, याशिवाय निराशा, ताणतणाव आणि शरीरातील संप्रेरकांचे असंतुलन यामुळेही वजन वाढू शकतं. जास्त वजनामुळे होणारे धोके काय आहेत ते पाहूयात. स्थूलपणामुळे हृदयविकार किंवा लकवा म्हणजेच पॅरालिसिस होण्याचा धोका असतो. यामुळं रक्तातील चरबीचे प्रमाण म्हणजेच कोलेस्ट्रॉल हे वाढतं. मधुमेह, झोपेचे आजार आणि उच्च रक्तदाब यासारख्या समस्या येतात. इतकंच नव्हे तर स्तनाचा, यकृताचा, किडनीचा कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो. आरोग्य आणि जीवनशैलीतील अशाच महत्त्वाच्या बदलांची माहिती घेण्यासाठी आत्ताच HealthGuru IICARE चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात वजन कमी करण्याचे फायदे आणि आशाताईंची मदत. वजन कमी केल्यास हृदयरोग, पक्षाघात, मधुमेहाची शक्यता कमी होते आणि नुकसान करणारी चरबी ही सुद्धा हळूहळू कमी होते. तसेच झोपेचे आजार आणि उच्च रक्तदाब नियंत्रणात येतात. आशाताई, तुम्ही नेहमीप्रमाणेच वजन कमी करण्यासाठी लोकांना दृढ निश्चय करण्यास प्रेरणा द्या. त्यांना त्यांच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे सकारात्मक बदल करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा. उदाहरणार्थ, एखादा दररोज भरपूर चपात्या खात असेल तर रोजच्या जेवणात एक पोळी कमी खा किंवा हळूहळू आहार कमी करा अशी त्यांना विनंती करा. वजन वाढलेल्या व्यक्तींनी योग्य, नियमित, सकस आहार घ्यावा आणि साखर, मीठ यासारखे जास्त असलेले पदार्थ खाणं कमी करायचे आहेत. बाजारात मिळणारी फसवी औषधं, गोळ्या आणि विनाकारण चरबी वाढवणाऱ्या गोष्टींपासून त्यांना दूर राहण्यासाठी प्रवृत्त करा. शारीरिक व्यायाम करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा आणि त्यांच्या आरोग्यात होणारे बदल आणि इतर आरोग्याच्या समस्यांवर लक्ष ठेवून नियमित पाठपुरवठा करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.